Kopargaon तालुक्यातील नाशिक शिर्डी महामार्गावर मढी फाटा या ठिकाणी आज सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. वेगात असलेल्या चारचाकी वाहनाने दुचाकीस्वाराला जोराची धडक दिल्याने ही दुर्दैवी घटना घडली. या अपघातात भास्कर मधुकर माळी वय 50 राहणार देर्डे हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना तात्काळ साईबाबा हॉस्पिटल शिर्डी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या दुर्घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत केली. नागरिकांनी वाहन चालवताना वेग मर्यादा आणि सुरक्षितता पाळावी असे आवाहनही पोलिसांकडून करण्यात आले आहे.